हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तीन दिवस आरडाओरडा करून करून अजून घसा दुखतोय. आणि आज आहे आमची पालखी. आज एक तारीख आहे आणि हा ब्लॉग कधी येईल मला माहिती नाही, पण जेव्हा जेव्हा एडिट करायचा वेळ असेल तेव्हा मी करेनच. आणि आज आम्ही अशा तक्षशिला पैठणी अशा आम्ही सगळ्यांनी साड्या घेतल्या आहेत, तर सगळ्यांना मी दाखवीनच तुम्हाला. आणि आता चाललो आहोत होमावर पुन्हा पूजा करायला. थकायला होतंय, रात्रीचा उशीर होतोय. काल बाबांच्या पादुका आलेल्या होत्या मंदिरामध्ये आणि आज पालखी आहे. वर्धापन आमचा जो पंचवीसावा होता आहे त्याची. सो आजचं आजचा ब्लॉग जर मोठा झाला पालखी सोहळ्याचा, म्हणजे आमच्या वर्धापनचा आणि आत्ताचा, तर तो टू बी कंटिन्यूमध्ये होईल. सो चला तर मी मंदिरात जाते, माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. म्हणजे मुलगी
चला लय चालवा, लय चालू द्या. चला पुढे चला. ओम साई ओम हात जोडा. गुरु हे टच करून द्या. चला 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 पुढे हात जोडून पुढे चला. नमस्कार करून पुढे चला. चला पुढे चला. चला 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 जल्दी.
आणि या सेविका उभ्या आहेत, दमलेले थकलेले. हो, अजून एक ही सेविका आहे उभी. आणि हा खूपच सेवक, याचा पाय खूप दुखतायत बिचारा आमचा शेखर दादा. घे केला का?
आम्ही बा बा नाही, पागल असतो एक नंबरचा एडा. तर आजही गर्दी आहे. बाबांच्या पादुका काल आलेल्या होत्या, तुम्ही बघितलात. तर आम्हाला पूजा चालू झालेली आहे. तर पूजा चालू झालेली आहे आणि आज आजही गर्दी आहे. आणि त्यानंतर आम्ही आता आम्हाला आराम दिलेला आहे. हे जरा काढा ना, हे काढा ना. आणि आम्हाला आता थोडा वेळ रेस्ट दिलाय आणि ब्रेक दिलाय, म्हणजे त्याच्यासाठी पूजेसाठी. आणि आम्ही आता थोडा वेळाने पुन्हा बसणार आहोत, कारण आता होम चालू होणार आहे आणि आम्हाला ब्रेक दिलाय. आणि सगळेजण कॉफी पित आहेत, नवीन जोडपा आणि शेणी आणि दादा सगळेजण बसलेत. आम्हाला थोडा वेळचा ब्रेक आहे आणि आता पंधरा मिनिटच ब्रेक आहे आणि त्याच्यानंतर कंटिन्यू पूजा राहणार आहे चालू. आणि आजचा ब्लॉग हा टू बी कंटिन्यू मध्ये होणार, कारण संध्याकाळी पालखी सोहळा जो आहे तर त्याचा ब्लॉग खूप मोठा येईल, त्यामुळे तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे. सो आता आम्ही काहीतरी खाऊन घेतो, त्याच्यानंतर तुम्हाला भेटते. पूजा चालू असेल तेव्हा जो काही व्हिडिओ होईल छोटा मोठा तो तुम्हाला मी शेअर करेन.
हातामध्ये पाणी घ्या. पंचामृत लक्ष्मी नारायण पाणी सोडून द्या देवाच्या समोर. देवाला वाहिलेलं फुल हातामध्ये घ्या प्रत्येक जोडीने. पुरुषांनी फुलाचा सुगंध घ्या, कपाळी वंदन करा, धर्मपत्नीकडे द्या. प्रत्येकाने कपाळी सुगंध घ्यायचा, कपाळी वंदन करायचं, साईडला फुल खाली ठेवून द्यायचा. पुरुषांनी हातावर पाणी घ्यायचं आहे, ताटाच्या बाहेर साईडला पाणी सोडायचं आहे. अभिषेकाचे अक्षता पुन्हा देवाच्या चरणी अक्षत अर्पण करायचं आहे पुरुषांनी. अभिषेकम कुर्यात. लक्ष्मी नारायणाच्या पूजनाचे जसं तुम्ही म्हणतात ना, गृहमंत्रीच्या घरा हातामध्ये सगळं आलं पाहिजे, तसंच घरामध्ये लक्ष्मी नारायणाचं पूजन केल्याने दोघांच्या इच्छित कामना पूर्ण होतात. दोघांच्या, एकट्यांच्याच नाही, लक्ष्मी नाही नारायणाचा पण इच्छित कामना पूर्ण होतात. म्हणून श्रद्धेने व्हा.
राहिलेच पाहिजे. लक्ष्मी खुश तर नारायण आनंदित असतात. हा? श्रद्धा ठेवा. चला, देवावर कंटिन्यू पाणी वाहत राहायचं आहे. ओम साईनाथाय नमः. अगदी श्रद्धाने मन अंतःकरणेने देवावर पाणी वाहत राहायचं आहे आणि देवावर पाणी वाहत असताना पळी स्पर्श होणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे. चला, ओम श्री साईनाथाय नमः. ओम हिरण्यवर्णाहरणीं सुवर्णरजसृजां चंद्रावर्णमयी लक्ष्मीं जातवेदो मावह.
जातवेदो आवह जातवेदो लक्ष्मीमृगलावनीं यस्यामिरण्यमिन्द्रियं कामश्वं पुरुषाणम् अश्वपूर्वामृतमदीयामहस्तिनाथप्रबोधिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीमादेवी जिनां कान्तोदरापिण्डप्राकारामां नान्तिरिन्दिं तत्रां पर्वयन्ते अद्वैस्थितां पद्मवर्णां दामिहोपह्वये श्रियं चन्द्रं प्रभासां विराजनन्दिं द्वयलोके देवृष्टामुदारां आमद्विनीमीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीरमेण शतात्मावणे आदित्यवर्णेन वनस्पतिस्तो प्रचोदविर्वः तस्य फलानि तपसानुसन्तो वायन्तमय्यष्टमय्या लक्ष्मीः उपैतु मां देव जगत्येन तिष्ठमणिनाथः राजर्भूतो राष्ट्रे सुन्दरतवृद्धं ददातु मे प्रतिभासां बलान्येष्टं लक्ष्मीं नाशयाम्यहम् अबोधिमसमृद्धिं च सर्वान् निरतमे गृहात् गन्धद्वारान्तरादर्शां नित्यपुष्टां गरीषणी ईश्वरीं सर्वभूतानां दामिहोपह्वये श्रिया मनसः काममाकोटिं वाचस्पतिमशीमहि पशूनामूर्पमन्यस्य मयि श्रीश्रेतान्यशः कर्दमेन प्रजाभूता मयि सन्दर्भर्दम श्रियं वासय मे कुले मातां पद्ममालिनी आपसरस्वस्निग्धादीजलितं समे गृहे एष देवी मातरं श्रियं वासय मे कुले आनन्द्रां पुष्करणीं पद्मङ्गलां पद्ममालिनी चन्द्रा
महाराज आणि गाईज हे महाराज आहेत, गुरुजी आहेत, खूप छान पूजा करतात.
गुरुजी इकडे बघा.
तर कोणाला तुम्ही राहता कुठे?
नेरूळ.
नेरूळला राहतात. जर तुम्हाला ह्यांना बोलवायचं असेल पूजेला तर नक्कीच बोलवा. आम्ही पूजा करता करता आता ब्लॉग चालू केलेला आहे. चला.
साईनाथ महाराज की जय. हरि ओम. धूरसि धूर्पधूर्पन्तं धूर्पदं ज्योत्स्मान् धूर्पदिदं धूर्पजं वयं पप्रितमञ्जुष्टदमन्द वभूतमं धूपमाघ्रापयामि. अग्निर्ज्योतिषा ज्योतिषमान् वर्चसा वर्चसमान् सहस्रदा असि सहस्राय तवा दीपं दर्शयामि. दीपानान्तरेण महानैवेद्यं निवेदयामि.
इन्द्रश्च सम्राट् वरुणश्च राजा तौ ते भक्षं चक्रतुरगर एतम् तयोरहमनुभक्षं भक्षयामि वाग्देवी जुखाणा सोमस्य द्रव्यतु सह प्राणेन स्वाहा. चतुष्कोणमण्डलं कृत्वा तदुपरि नैवेद्यपात्राणि दायेत. गायत्री मन्त्रेण पात्राणि प्रोक्षयेत. सत्यं त्वरतेन परिखिञ्चामि धेनुमुद्रयाम् अमृते कृत्य ग्रासमुद्रया. ॐ प्राणाय स्वाहा. ॐ अपानाय स्वाहा. ॐ व्यानाय स्वाहा. ॐ उदानाय स्वाहा. ॐ समानाय स्वाहा. ॐ ब्रह्मणे नमः. नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि. पुनर्नैवेद्यं निवेदयामि. ॐ प्राणाय स्वाहा. ॐ अपानाय स्वाहा. ॐ व्यानाय स्वाहा. ॐ उदानाय स्वाहा. ॐ समानाय स्वाहा. ॐ ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. शेषोपचारार्थे प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. आता साईनाथांची माध्यान्ह आरती सुरू होत आहे. सर्वांनी एका सुरात आरती म्हणावी. श्री सच्चिदानंद.
नमः। ओम श्री धर्माध्यक्षाय नमः। ओम श्री धर्मनेत्राय नमः। ओम श्री नरनारायणाय नमः। ओम श्री निर्गुणाय नमः। ओम श्री निर्मलाय नमः। ओम श्री निर्मोहाय नमः। ओम श्री नारायण पूर्णशीलाय नमः। ओम श्री सरस्वत्य सत्यस्वरूपिणे नमः। ओम श्री सप्तलोकास्ताय नमः। ओम श्री स्वच्छरूपाय नमः। ओम श्री शुचिस्वराय नमः। ओम श्री मृत्युंजयाय नमः। ओम श्री मेघश्यामाय नमः। ओम श्री मधुकैटभहन्त्रे नमः। ओम श्री महाविष्णवे नमः। ओम श्री मत्स्यरूपाय नमः। ओम श्री शंखचक्रगदा पद्मधराय नमः। ओम श्री रत्नमाला विभूषिताय नमः।
ओम श्री हिरण्यवर्णदेहाय नमः. ओम श्री दानवात दानवांतकाय नमः. ओम श्री लोक
स्वाहा.
यज्ञनारायण भगवान की जय, लक्ष्मी नारायण भगवान की जय.
काहीच कशी आली आहे, छान दिसते. <laughs> हो हो हो. आणि कशी आणि खुशी
आणि स्पेशली तुझं नाव मेन्शन कर, रिशा.
हा, तिची फ्रेंड आहे रिशा आली आहे.
दर्शन घ्यायला.
कुठून आले? हाय. चला आता आरती चालू झाली.
सर्वांगी सुंदर जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पुरती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, हर कोटावर कुंड त्रिनयना, दास रामाचा रत्नाहे सदना, संकटी पापावे सर्वाणी रक्षावे सर्व वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना मूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, बारी बारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी, पाता तुझ ऐसे नाही, सारी श्रमले परंतु ना बोलवे काही, सारी विवाद करिता पडले प्रवाही, भक्ता लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती निजदासा, वेगापासून सोडवी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर कल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
हरवंद उमाचे द्वार गंगा तीरवारी. जय देव जय देव जय व्यंकटरमणा श्री लक्ष्मी रमणा आरती ओवाळू भावाश्री ओवाळू तुझ चरणा. जय देव जय देव जय जय गोदे द्वापार पाळी देव एक म्हणून दाखवी सकळी चक्रभुजा मूर्ती यो दिसे साजरी यो दिसे गोचरी वैकुंठी चारणा शेषाद्री चारणा पर्वा श्री हरी. जय देव जय देव जय व्यंकटरमणा श्री लक्ष्मी रमणा आरती ओवाळू भावाश्री ओवाळू तुझ चरणा. जय देव जय देव. देखील मंगलमूर्ती भरला उत्साह प्रसन्न झाला देवाची देव विप्रा कोणाचे मागते ठाव तयाला प्रसन्न भक्ताला प्रसन्न शेषाचल जाव. जय देव जय देव जय व्यंकटरमणा श्री लक्ष्मी रमणा आरती ओवाळू भावाश्री ओवाळू तुझ चरणा. जय देव जय देव.
हरिषोडागणपतिरचपणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धो सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय इति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. राजा राम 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 सीता राम राम राम, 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 राजा राम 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 सीता राम राम राम. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, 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 गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, गोपाला गोपाला.
रे प्यारे नंदलाला, प्यारे नंदलाला मोहन मुरलीवाला, प्यारे नंदलाला मोहन मुरलीवाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला. ओम आरजाः शीतलीकरणं देवताभिवन्दनम् आत्माभिवन्दनं सर्वाभिवन्दनम्. हरिः ओम. ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्थानि धर्माणि प्रथमान्यासन्न हे हनाकं.
तर गाईज आली आहे आता घरी, चेंज करते, जरा वेळ झोपते कारण का खूपच दमायला झालेलं आहे. आणि काय बोलू तुम्हाला, आता सहा नंतर पालखी निघेल, तर त्या पालखीचा व्हिडिओ करायचा आहे, पुन्हा माझी तयारी करायची आहे. आणि आजचा माझा पालखीचा गेटअप खूप थोडासा वेगळा आहे, आवडला तर नक्की कमेंट करून सांगा. सो चला आता सगळं आवरते, कारण घरातली सगळी कामं ठेवून गेलेली आणि हा ताई पण आलेली आहे, चिनू सोनू सगळ्या झाल्या आहेत. तर नंतर मग आता जरा आराम करते आणि नंतर तुम्हाला भेटते. आत्ता जेवून आले, उपवास सोडलाय, सो लवकर आटपलंय. स साधारण सव्वा तीन झाले, सहा वाजता पालखी निघेल, त्याच्या आधी रेडी व्हायला लागेल, त्यामुळे ते चला बाय.